मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये कर्तरी प्रयोग पाहिला होता. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचा आहे कर्मणी प्रयोग. आता कर्मणी प्रयोग जर आपण पाहिलं तर सर्वप्रथम व्याख्या. जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत असेल तर त्यावेळेस होणारा प्रयोग हा असतो कर्मणी प्रयोग. कोणता प्रयोग असतो? कर्मणी प्रयोग. ठीक आहे, चला उदाहरणाच्या स्वरूपामध्ये हा प्रयोग आपण समजून घेऊया. राजाने राजवाडा बांधला. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याच्या लिंग वचनानुसार क्रियापदामध्ये बदल व्हायचा. कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंग वचनानुसार क्रियापदामध्ये बदल होणार आहे. ठीक आहे, वाक्य आहे राजाने राजवाडा बांधला. या ठिकाणी कर्म जर आपण पाहिलं तर राजवाडा आहे, कारण बांधणारा राजा हा कर्ता आहे. बांधलेला काय तर राजवाडा आहे, म्हणून राजवाडा हा वाक्यामध्ये आहे कर्म, आणि तो राजवाडा म्हणून तो पुल्लिंगी आहे. त्याऐवजी जर आपण राजाने कोठी बांधली, बरोबर, या राजवाड्याचं काय केलं आपण? लिंग बदललं. तो राजवाडा तर ती काय? कोठी. कर्माचं लिंग बदललं, बांधला या क्रियापदाचं रूप झालं बांधली, म्हणून कर्माच्या लिंग वचनानुसार क्रियापदामध्ये काय होतोय? बदल होतोय. म्हणून दिलेलं वाक्य हे कर्मणी प्रयोगाचं आहे. पुढं राजाने राजवाडा बांधला, बरोबर, तर राजवाडे बांधले, बांधलाच झालं पुन्हा बांधले, वचनानुसार देखील कर्म क्रियापदामध्ये काय होतोय? बदल होतोय. म्हणून दिलेली वाक्य ही कर्मणी प्रयोगाची आहे, कारण कर्माच्या लिंग वचनानुसार त्याच्यामध्ये काय होतोय? बदल होतोय. माइंड it, लक्षात ठेवायचे, कर्ता शक्यतो तृतीय विभक्तीमध्ये असतो आणि कर्म नेहमी प्रथमा विभक्तीतच असते, कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय लागत नाही. ठीक आहे, चला व्हिडिओ कसा वाटला हे जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.